sangola तालुक्यातील कटफळ गावातील महिला मजूर कामासाठी चिकमहूद येथे शेतातील मजुरीच्या कामासाठी गेलेल्या होत्या. त्या शेतीतील कामे करून परत येत असताना चिकमहूद जवळील सातपुते वस्ती येथे मालवाहतूक ट्रकने धडक दिल्याने जागेवरच 6 महिलांचा मृत्यू झाला. ही घटना अतिशय दुर्दैवी घडल्यानंतर त्या कुटुंबाला धीर देण्यासाठी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी भेट देऊन त्या कुटुंबांचे सांत्वन केले. प्रत्येक मयत कुटुंबांच्या वारसांना 50,000 रुपये रोख व जखमी कुटुंबांना 25,000 रुपये रोख अशी मदत करून त्या कुटुंबाला धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी चिकमहूद, कटफळ व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक आबांना पाहताच अपघातग्रस्त व मयत झालेल्या कुटुंबियांना आपला दुःखाचा आवर रोखता आला नाही व त्यांनी आपल्या अश्रूंचे बांध मोकळे करून आबांना आपल्या दुःखाचा पाढाच वाचला. यावेळी दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मी आपल्या कुटुंबाच्या व मयत कुटुंबाच्या पाठीशी कायमस्वरूपी भक्कमपणाने उभा आहे. कोणतीही अडचण असल्यास माझ्याशी संपर्क करा, मी आपल्या हाकेला कायम उभा राहीन, हे यावेळी त्यांनी सांगितले आहे.